आपण देणारे आहोत, घेणारे नाही. कोण काम सरकारचं जी काही निर्णय घेतलेले कोण पोचवणार? आपण पोचवणार, तुम्ही पोचवणार. आपण लोकांना द्यायला आलोय. यापूर्वी सगळं घेणारे होते, देणारे नव्हते. देणं माहीतच नव्हतं. काय रे आम्ही?
बरोबर आहे.
बरोबर ना?
खूप त्रास होत असेल. आज घर बांधलं नाही मी.
हा, मग आणि मी पण सगळं दिलं की तिकडेच, कारण आपण देणार आहोत. आपल्या बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय शिकवलंय? देत राहा, देता देता देणाऱ्याचे हात घेऊ नये फक्त, ते पण काढायला. जेव्हा तेच सुरुवात झाली तेव्हा मग आपल्याला विचार करावा.
महत्वाचा प्रश्न असा आहे की त्यांनी अपात्र कोणालाच केलेलं नाहीये. मूळ घटना, मूळ केस ही अपात्रतेची होती, अपात्र कोणालाच ठरवलं नाही. म्हणजे जर आमची घटना ही तुम्ही ग्राह्य धरत नसाल मग तुम्ही आम्हाला अपात्र का नाही केलं? आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी जो निर्णय दिलाय की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची ही आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे.